नमस्कार, मी सुजाता, J F C AGRO TECH.SANGLI आणि J F C agri lab Sangli. सर्वप्रथम मी आपल्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींचं J F C AGRO TECH.SANGLI या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आपले बरेचसे शेतकरी बांधव आहेत हे वांग्याचं पीक घेतात, पण वांग्याचं पीक घेत असताना आपल्याला बऱ्याचशा समस्यांना तिथं सामोरं जावं लागतंय. म्हणजेच काय की आपल्या पिकामध्ये व्यवस्थित फुलकळी निघत नाही, पिकाची वाढ व्यवस्थित होत नाही, जरा जरी वातावरणात बदल झाला तर आपलं पीक रोग आणि किडींना बळी पडतंय. तर याच्यावरती उपाययोजना काय करायची, तर याच्यावरती उपाययोजना म्हणजे J F C AGRO TECH.SANGLI यांची उत्पादनं वापरायची. याच्यामध्ये आपल्या पिकामध्ये अधिक फुलकळी निघण्यासाठी तसेच आपल्या पिकाची वाढ चांगली होण्यासाठी तसेच आपल्या पिकावर येणारी पांढरी माशी आणि पाणी कुरतडणारी अळी यांच्या नियंत्रणासाठी आपल्याला तिथं कंपास पन्नास मिली, कडूराज पन्नास मिली, इमामेक्टिन बेन्झोएट हे दहा ग्रॅम आणि वॉलेट म्हणजे स्टिकर हे पंधरा मिली प्रतिपंप घेऊन याची फवारणी आपल्याला वांगी पिकामध्ये करायची आहे. त्यामुळे आपल्या पिकाची वाढ चांगली होईल, फुलकळी चांगली निघेल, त्याचबरोबर आपलं जे पीक वेगवेगळ्या किडींना आणि रोगांना तिथं बळी पडतंय तेही तिथं आटोक्यात आणण्यास आपल्याला तिथं मदत मिळेल.